Shubhambhai Chaugule यांना वाढदिवसाच्या सहर्ष शुभेच्छा. सर्व सर्वार्थानं साक्षी ठेवत आदरणीय शुभमभाई चौगुले यांना कुंकुम तिलक लावत आपल्या कुटुंबातील कुटुंब वत्सल व्यक्तिमत्व आपल्या सर्वांच्या मायमाऊली या ठिकाणी आदरणीय शुभमभाईंना कुंकुम तिलक लावत औक्षण करत आज वाढदिवसाच्या सहर्ष शुभेच्छा आणि त्याचबरोबर अतिशय उत्साहवर्धक असं वातावरण आदरणीय चौगुले साहेबांच्या माती देखील कुंकुम तिलक लावत असा एक आशीर्वाद आणि आदरणीय भाईंना या ठिकाणी शुभेच्छा सर्व मान्यवर महोदयांच्या शुभ हस्ते होत आहेत. कुंकुम तिलक लावत आणि त्याचबरोबर औक्षण करत भारतीय संस्कृतीचं संवर्धन आणि त्याचबरोबर संकल्पना या ठिकाणी पूर्णत्वास जाताना दिसते. आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व युवासेना काँग्रेस पक्ष कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र राज्य आदरणीय शुभमभाई चौगुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आमच्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक सन्माननीय विजयजी चौगुले साहेब, सन्माननीय राजू पाटील साहेब नगरसेवक, सन्माननीय रामाशीष यादव साहेब नगरसेवक, सन्माननीय मनोज दादा हळदणकर नगरसेवक, सन्माननीय रामाशीष यादव साहेब नगरसेवक, सन्माननीय अमित दादा चौगुले, सन्मान
शुभम विजय चौगले माझे छोटे बंधू, आज यांचा वाढदिवस आहे. सर्वात प्रथम तर त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज त्यांनी केलेलं कार्य आहे, लोकांनी उपस्थित राहून दाखवलेलं आहे की ते त्यांनी कसे लोकांपर्यंत पोचलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आमचे लहान भाऊ शुभम विजय चौगले, कुठे बघू, कुठल्या कॅमेऱ्यामध्ये बघू? आमचे लहान भाऊ शुभम विजय चौगुले, आज यांचा वाढदिवस. तुम्ही इथे बघू शकता, त्याचे चाहते, त्याच्यावर प्रेम करणारे आज सगळे त्याला इथे शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. आणि एक मोठा भाऊ म्हणून नेहमी ते पाठीशी उभा असणार आणि मी त्याला वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्याला पुढील वाटचालासाठी शुभेच्छा देतो.
बोला.
या ठिकाणी आपल्या नवी मुंबईचे त्या चिंचपाडसाचे आराध्य दैवत असणारे आदरणीय विजयजी चौगले साहेब यांचे सुपुत्र शुभमभाई चौगले यांचा वाढदिवस खूप मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा झाला. खरं म्हणजे आज राज्यभरात काही ठिकाणी म्हणजे जिथं अनाथाश्रम आहे त्या ठिकाणी देखील साजरा झाला, कारण की त्यांचं राज्य कार्यकारिणी सदस्यपद आहे, युवा सेना कार्यकारिणी सदस्यपद आहे त्यांच्याकडं. त्यामुळं आज मी पाहतोय हजारो लोक कार्यकर्त्यांचा ताफा त्यांच्या पाठीमागं उभा आहे. त्यांना वाढदिवसाच्या संपूर्ण युवकांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. चौगले फॅमिलीचं संपूर्ण या एरियावरती खूप प्रेम आहे, आम्ही सर्व पाहिलेलं आहे. आदरणीय साहेब असतील, अमित दादा असेल, शुभमदादा असेल, मम्मी साहेब असतील, या सर्वांचं ह्या एरियावरती खूप विशेष प्रेम आहे आणि ह्या प्रेमाचीच पोचपावती म्हणून आज वाढदिवसानिमित्त जमलेला हा जो तरुण आहे, हा तरुण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये दिशा त्यांच्या पाठीमागे काही दिशा देतील त्यांच्या मागं राहील, ह्याच त्यांना वाढदिवस खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
हम अपने युवा नेता शुभम विजय चौगले का जन्मदिन के हार्दिक स्वागत करते हैं. हम इस स्लम झोपड़पट्टी के वासियों की तरफ से हमारा युवा नेता समाज काम हर काम में परफेक्ट है. ऐसा नहीं है कि शुभम चौगले माननीय विजय चौगले के मार्गदर्शन पर चल के समाज सेवा और भरपूर रूप से निभाते रहते हैं. भविष्य में, आने वाले भविष्य में हमारे शुभम चौगले युवा नेता है. और दूसरी बात, माता बहनों को हॉस्पिटल से लेकर हर काम, ये 7-8 वार्ड नंबर जो है, प्रभाग क्रमांक 7-8 को हर व्यवस्थित देख रेख करते हैं.
अभी आजकल का युवा जो पीढ़ी है, आज उनको कैसा देखते हैं राजनीति?
राजनीति में हमारी युवा पीढ़ी शुभम चौगले के साथ में 100% है और सबको देख रेख करने की वजह से युवा पीढ़ी शुभम चौगले के पीछे रहती है.
साहेब, आमचे नेतृत्व विजयकुमार चौगुले साहेब व त्यांचे चिरंजीव म्हणजे आमचे युवा नेतृत्व शुभम चौगुले साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक 7-8 तसेच नवी मुंबईमध्ये त्यांचं अतिशय मोलाचं योगदान व आज या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर उत्साही तरुणांमध्ये अतिशय उत्साहीपणाचं काम किंवा वातावरण शुभम चौगुले यांच्यामुळं होत आहे. चौगुले साहेबांच्या पायावर पाय देऊन चिंचपाडा असो किंवा आमच्या सर्व स्थानिक कार्यकर्त्यांच्या समस्या असो, यासाठी शुभम चौगुले दिवसरात्र काम करतात. त्यांना आमच्या संपूर्ण प्रभागाच्या वतीनं, सकल मराठा समाज ऐरोली दिघा विभाग, मराठा समाज या सर्वांच्या वतीनंही त्यांना आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज फार आनंदाचा दिवस आहे. आज बघताय तुम्ही की ह्या चिचपाड्यामध्ये आज तरुणांची महासागर उसळलेला आहे, कारण युवा नेतृत्व शुभम विजयजी चौगुले यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर एक तरुण या विभागात जे कामाचा सपाटा लावलेला आहे, गल्ली गल्लीमध्ये या झोपडपट्टीच्या घराघरापर्यंत जाऊन, तरुणांच्या मनामनामध्ये जाऊन जे कार्याचा जो डोंगर उभा करायचा जो यशस्वी प्रयत्न शुभमनं जो चालवलेला आहे तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. बोलतो ना आपण की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आणि मला वाटतं भविष्यामध्ये आज चौगुले साहेबांच्या पायावर पाय ठेवून झोपडपट्टी अशांचा विकास करून त्यांना आधार देऊन मी तुमच्याच घरातला एक मेंबर आहे अशा प्रकारचं चौगुले साहेबांनी जे त्या झोपडपट्टी वासियांना प्रेम दिलं तसंच प्रेम आज शुभम या प्रत्येक झोपडीमध्ये देतो आहे. आणि म्हणूनच आज एक नवी मुंबईमध्ये एक नवीन चेहरा चौगुले साहेबांच्या पायावर पाय ठेवून ममीच्या नंतर शुभम उभा राहतो याचा आनंद आज या ठिकाणी होतो आहे. म्हणून त्यानिमित्तानं त्याच्या पुढील कार्यास शुभेच्छा आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त तमाम आमच्या ऐरोलीकरांच्या शिवसैनिकांच्या वतीनं आणि आमचा एक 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 मराठा समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
लाईट आहे का फुल सेंटर? अरे सामना लाईट बघतोय ना. हां.
आज.
खरं पाहिलं तर शुभम माझा लहानपणापासून मी त्याला हातावर घेऊन खेळलेला आहे, पण याचं कार्य बघितलं तर तुम्ही बघितलं की तिथं हजारो लोक त्या ठिकाणी त्याला शुभम चौगुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आज मी पण माझ्या समाजाच्या वतीने शुभम चौगुले यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीच्या त्याला नगरसेवक बनून महापौर बनावे हीच माझी इच्छा बाळगतो.